आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील कामगार विभागातील काही अधिकारी, दलाल व ग्रामसेवक, नगरपालिका, महानगरपालिकेमधील काही अधिकारी यांनी संगनमत करत बांधकाम कंत्राटदाराचे बनावट प्रमाणपत्र मान्य करत जवळपास 6 ते 7 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा केला आहे. त्यामुळं या रॅकेटची व बनावट प्रमाणपत्रे, लेबर कार्ड यांची उच्चस्तरीय चौकशी करून वंचित राहिलेल्या खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी गावोगावी शिबिर आयोजित करण्यात यावेत, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज विधानसभेत केली आहे.
श्री राजेश विटेकर.
अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना जगण्यासाठी आधार मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे देण्यात येणारे लाभ बोगस लाभार्थ्यांना मिळाल्याने परभणी जिल्ह्यातील गरजू लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. परभणी जिल्ह्यातील कामगार अधिकारी, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, दलाल व बनावट लाभार्थी यांनी सर्रासपणे बनावट दस्तऐवज करून हितसंबंधातील लोकांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. प्रत्येक लाभार्थीकडून 1000 रुपये प्रमाणे आर्थिक वसुली करून जिल्ह्यातील सुमारे 84,000 लोकांना बांधकाम कामगार दाखवून त्यांना ही मदत वाटप केलेली आहे. 90 दिवस बांधकामावर काम केल्याचे कंत्राटदाराकडून प्रमाणपत्र घेण्यात आलेले आहेत. सदरील कंत्राटदार कुठेही नोंदणीकृत नाहीत, तसेच त्यांना कोणत्याही शासकीय कामाच्या ऑर्डर मिळालेल्या नाहीत. त्यांनी कोणती कामे केली, त्यांच्याकडे किती दिवस काम उपलब्ध होते याबाबत कामगार विभागाकडे कुठेही अद्ययावत माहिती नाही. बनावट लेबर कार्ड तयार करून या योजनेचा लाभ दलालांनी मिळवून दिलेला आहे. भांडी, साहित्य, आरोग्य सुविधा, शिक्षण व इतर विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर सर्रासपणे लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यात आलेले आहेत. नोंदणीसाठी केवळ 1 रुपये शासन शुल्क असताना ते 1000 शुल्क सांगून गोरगरीब आणि गरजू जनतेची वरील साखळीने लूट केलेली आहे. बनावट प्रमाणपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी काही कंत्राटदारांनी तसेच अधिकाऱ्यांनी या प्रकरणात आपला सहभाग नोंदवलेला आहे. या प्रकरणी शासनास विनंती की बनावट दस्तावेज तयार करून घेतलेल्या बनावट लाभार्थी, दलाल, भ्रष्ट साखळीची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी गावनिहाय शिबिर घेऊन लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा, जेणेकरून शासनाचा उद्देश सफल होईल अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9767571537 आणि 968996900.
सेलू शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना वापरण्यासाठी असलेलं शौचालय अत्यंत घाण झालेलं असून ते स्वच्छ करण्यासाठी सेलू नगरपालिकेचं लक्ष वेधावं म्हणून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर आज बेशरमाची झाडं लावून या प्रकाराचा निषेध नोंदवण्यात आला आहे. या आंदोलनामुळे नगर परिषद परिसरात काही काळ गोंधळ उडाला होता. उपजिल्हा रुग्णालय इथं असलेलं सार्वजनिक शौचालय हे अत्यंत घाण झाले. या उपजिल्हा रुग्णालयात रोज येणाऱ्या रुग्णांना व त्याच्यासोबत असलेल्या नातेवाईकांना या घाणेरड्या शौचालयामुळे मोठी गैरसोय होतीये. नाकाला रुमाल बांधून देखील या शौचालयामध्ये बसता येत नसल्यानं अनेक रुग्ण व त्याचे नातेवाईक थेट उघड्यावर शौचाला बसत आहेत. नगर परिषद सेलू यांना वारंवार सांगून देखील रुग्णांच्या या सुविधेकडे नगरपालिकेकडून दुर्लक्ष झालेलं आहे. या शौचालयामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात येत असल्यानं निषेध म्हणून आज नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर बेशरमाची झाडं लावून नगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला आहे. यावेळी जयसिंग शेळके, लालू खान, चंदू कदम, रफिक खन्ना, मोहन मोरे, मारुती ढोले, रोहित शेळके, ओम खेडकर यांच्यासह अन्य उपस्थित होते. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत मानधन सन्मान योजना 2024-25 अंतर्गत कलावंतांचे अर्ज पडताळणी व कला सादरीकरण कार्यक्रम जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या प्रमुख उपस्थितीत परभणीच्या बी रघुनाथ सभागृहात संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर संदीप गोनसीकर, महिला व बाल कल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी रेखा काळम, जिल्हा समाज कल्याण अधिकारी SK Bhojane, गटविकास अधिकारी नीलपत्रेवार, जयराम मोडके यांच्यासह कलावंत व अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. आज 135 कलावंतांच्या अर्जाची पडताळणी करण्यात आली. यापैकी जवळपास 80 कलावंतांनी आपली सादरीकरण सादर केली. तर कलावंतांच्या सादरीकरणाचं परीक्षण पंकज खेडकर, सुरेंद्र भालेराव, प्रकाश पंडित, राहुल वहिवाळ, अरुण शहाणे यांनी केलं. या कार्यक्रमाचं संयोजन जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाच्या वतीनं करण्यात आलं. प्रास्ताविक डॉक्टर संदीप गोनसीकर यांनी तर सूत्रसंचालन संवादतज्ञ ज्ञानेश्वर गायकवाड यांनी केलं.
महिला सक्षमीकरणासाठी शासनातर्फे राबविण्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती सहकारी संस्थेचे जिल्हा उपनिबंधक संजय भालेराव यांनी दिली आहे. या उपक्रमाकरिता सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी पुढाकार घेतला आहे. राज्यातल्या सर्व जिल्ह्याच्या जिल्हा उपनिबंधकांना महिलांची सहकारी पतसंस्था नोंदणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. याकरिता परभणी जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या वतीनं मायक्रो प्लॅन तयार करून तालुका स्तरावर सहाय्यक निबंधकांना लाडक्या बहिणीची सहकारी पतसंस्था स्थापन करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे अनेक विद्यार्थी आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. या विद्यार्थ्यांच्या वतीनं आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता म्हणून प्राध्यापक किरण सोनटक्के यांचा गुरुगौरव कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन 13 जुलै रोजी करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील नामवंत व ज्येष्ठ मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. तसंच विविध शिक्षकांचे सत्कार सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या वतीनं प्राध्यापक किरण सोनटक्के आणि प्राध्यापिका शीतल सोनटक्के व शिक्षक वृंद यांच्या भव्य मिरवणुकीचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. या दरम्यान ग्रंथतुला व सत्कार सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन होणार आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण माजी विद्यार्थी उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. नांदेड पुणे पनवेल ही रेल्वे मराठवाड्याची अत्यंत महत्त्वपूर्ण रेल्वे आहे. परंतु सध्या या रेल्वेचं वेळापत्रक पूर्णपणे कोलमडलं असून त्यात सुधारणा करून ही रेल्वे वेळेवर सोडण्यात यावी अशी मागणी मराठवाडा प्रवासी महासंघानं केली आहे. मराठवाडा रेल्वे प्रवासी महासंघाचे दयानंद दीक्षित, कदीरलाला हाशमी, ज्ञानेश्वर पाटील, परमेश्वर आखाडे, विनोद पुनकेवार, एकनाथ कौटकर, भागवत आलेवार, शिवनाथ कांबळे आदीच्या शिष्टमंडळानं 1 जुलै रोजी सिकंदराबाद येथील अतिरिक्त महाव्यवस्थापक उदय कोटला, मुख्य प्रवासी वाहतूक प्रबंधक रवी चंदर तसंच अतिरिक्त वाहतूक प्रबंधक राजा नरसू यांची प्रत्यक्ष भेट घेऊन मराठवाड्यातील रेल्वे संदर्भात सर्व प्रश्नांबाबत चर्चा केली.
परभणी तालुक्यातल्या डिग्रस येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राजीव गांधी कृषी महाविद्यालय परभणी यांच्या वतीनं आणि कृषी कन्यांच्या सहभागातून ग्रामीण जागरूकता कार्यानुभव कार्यक्रम आणि औद्योगिक संलग्नता उपक्रम अंतर्गत कृषी दिन, वसंतराव नाईक जयंती आणि वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाच्या प्राचार्य DB Pawar या होत्या. तर प्रमुख पाहुणे म्हणून कृषी मंडळ अधिकारी योगेश निलवर्ण, सहाय्यक कृषी अधिकारी सुभाष गवाळे, किशन पारवे, अर्जुन रणेर, पोलीस पाटील प्रमोद रणेर, ग्रामसेवक दीपक सातपुते, मुख्याध्यापक प्रभू डहाळे, PR Deshpande आदींची उपस्थिती होती. गंगाखेड येथील भारतीय स्टेट बँक शाखेचे ग्राहक असलेल्या ग्राहकांचा अपघाती मृत्यू झाल्यानं या ग्राहकांच्या वारसाला प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत विम्याचे धनादेश वितरित करण्यात आले आहेत. भारतीय स्टेट बँक गंगाखेड शाखेचे ग्राहक असलेल्या गंगाखेड शहरातील रहिवासी वैशाली शंकर भरणे यांचा नुकताच आजारपणामुळे मृत्यू झाला होता. तर तालुक्यातील डोंगर पिंपळा येथील सविता कतारे यांचा अपघाती मृत्यू झाला होता. या दोन्ही ग्राहकांच्या वारसांनी याची माहिती भारतीय स्टेट बँकेचे गंगाखेड शाखा अधिकारी प्रसेनजित त्रिभुवन यांना दिली. बँकेच्या सेवा अधिकारी सारिका भडांगे यांनी त्याची तात्काळ दखल घेत दोन्ही मयत ग्राहकांच्या बचत खात्याची माहिती तपासली. बँक अधिकाऱ्यांनी याची तत्परतेनं दखल घेत मयतांच्या वारसांना योग्य ते मार्गदर्शन केलं व सेवा अधिकारी सारिका भडांगे यांनी विमा क्लेम रजिस्टर करून घेत त्याचा पाठपुरावा करून बँकेच्या दोन्ही मयत ग्राहकांच्या वारसांना प्रत्येकी 2 लाख रुपये विमा मिळवून देत धनादेश वितरित केले आहेत.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
देवगिरी एक्सप्रेसनं नांदेड ते सेलू असा प्रवास करत असताना मानवत रोड रेल्वे स्थानकाजवळ गर्दीचा फायदा घेत एका महिला प्रवाशाच्या गळ्यातून 60,000 रुपये किमतीचे सोन्याचं गंठण अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविता राठोड यांनी याबाबतची फिर्याद दिली आहे. राठोड या देवगिरी एक्सप्रेसनं नांदेड ते सेलू असा प्रवास करत होत्या. मानवत रोड रेल्वे स्थानकावरून गाडी सुटताच त्यांना गळ्यातील गंठण चोरीला गेल्याचं लक्षात आलं. अज्ञात चोरट्यांना रेल्वेतील गर्दीचा फायदा घेत त्यांच्याजवळील सोन्याचं गंठण चोरलं. या प्रकरणी रेल्वे पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या पिंपरी देशमुख येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथं साधना पत्की यांचा निरोप समारंभ नुकताच संपन्न झाला. शाळेच्या प्रांगणामध्ये प्रभारी मुख्याध्यापक व्यंकटराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सरपंच ज्योती सवने, ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी संतोष धानोरकर, माजी केंद्र प्रमुख बालासाहेब सीताप, नागेश देशमुख, मानेजी डुकरे, हनुमंत देशपांडे आदींसह विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती.
पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभाला राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस अजिंक्य नखाते यांची उपस्थिती होती, तर नवनाथ वाघ, किशन डहाळे हे देखील उपस्थित होते. सोशल मीडिया व आजचा युवक या विषयावर आयोजित करण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धेतील माध्यमिक गटातून कुमारी मीनाक्षी काळे प्रथम, द्वितीय अनुष्का डहाळे, तृतीय शिवानी तोडकरी यांनी, तर उच्च माध्यमिक गटातून प्रथम कुमारी स्वाती कोल्हे, द्वितीय प्रतीक्षा गायके, तृतीय मानसी घाटूळ या विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह व रोख पारितोषिक वितरण करण्यात आले.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पूर्णा ते परभणी असा राज्यराणी एक्सप्रेसनं प्रवास करत असताना प्रवाशाजवळील लॅपटॉप व इतर साहित्य मिळून 71,550 रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला आहे. किरण शेलार यांनी दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात रेल्वे पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गंगाखेड तालुक्यातल्या डोंगर पिंपळा इथं गांजा प्रकरणातील फरार आरोपीला सोमवारी मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पकडून गंगाखेड पोलिसांच्या ताब्यात दिले. या आरोपीला 1 जुलै रोजी गंगाखेड न्यायालयानं 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि गंगाखेड पोलिसांनी सुमारे 1 महिन्यापूर्वी 5 मे रोजी डोंगर पिंपळा इथं केलेल्या संयुक्त कारवाईमध्ये अंदाजे 1.5 लाख रुपये किमतीचा 10 किलो गांजा व दुचाकी जप्त करून दत्तराव केजगीर याच्या विरोधात गंगाखेड पोलिसात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. केजगीर हा पोलिसांना मिळून येत नसल्यानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजू मुत्तेपोड, सुग्रीव केंद्रे, लक्ष्मण कांगणे, निलेश भुजबळ, राहुल परसोडे, परसराम गायकवाड, शरद सावंत आदीच्या पथकानं 30 जून रोजी रात्री डोंगर पिंपळा शेत आखाड्यावर सापळा लावून त्याला पकडलं आणि गंगाखेड पोलिसात हजर केले. गंगाखेड तालुक्यातल्या धारासूर येथील प्राचीन ऐतिहासिक राज्य संरक्षित स्मारक गुप्तेश्वर मंदिराचं जतन, संवर्धन, जीर्णोद्धाराच्या कामासाठी 28 कोटी 58 लाख रुपये निधी 2 टप्प्यामध्ये विभागणी करून उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या 2 टप्प्यातील निधीपैकी पहिल्या टप्प्यामध्ये 14 कोटी 95 लाख रुपये निधी मंजूर करून गुप्तेश्वर मंदिर जतन, संवर्धन, जीर्णोद्धाराचं काम 16 ऑक्टोबर 23 पासून सुरू आहे. आतापर्यंत शिखरासहित संपूर्ण मंदिर उतरवून मंदिराचे मुख्य फाउंडेशन मजबूतीकरण व मुख्य फाउंडेशनच्या चारही बाजूंनी पाया खोदकाम करून संरक्षक भिंतीचं काम चालू आहे. गुप्तेश्वर मंदिर बचाव संघर्ष समितीचे सदस्य निवृत्ती कदम यांनी राज्याचे माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची मंत्रालयात भेट घेतली.
या भेटीमध्ये गुप्तेश्वर मंदिर परिसरात शासनानं 78 लाख रुपये निधी मंजूर करून जनसुविधा केंद्र बांधकाम उभारणीचे कार्यारंभ दिले असल्याचं सांगण्यात आलंय. राष्ट्रीय अंधत्व दृष्टीदोष नियंत्रण कार्यक्रमांतर्गत 10 ते 24 जून या कालावधीमध्ये डॉक्टर भालचंद्र स्मृती दृष्टी दिनानिमित्त पंधरवाडा अंतर्गत जिल्ह्याला 272 शस्त्रक्रिया करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. त्यापैकी जिल्ह्यात एकूण 288 मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी करण्यात आल्यानं परभणी जिल्हा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर आला आहे. जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरं आयोजित करण्यात आली होती. या शिबिरामध्ये दृष्टीदोष आढळून आलेल्या रुग्णांना जिल्हा रुग्णालय इथं शस्त्रक्रिया करण्याकरिता मोफत वाहन व्यवस्थेसह मोफत शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. दिलेल्या कालावधीत राज्यस्तरावरून देण्यात आलेल्या उद्दिष्टापैकी परभणी जिल्ह्यानं 105.75% कार्य साध्य करून यशस्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या आहेत. पंधरवडा यशस्वीतेसाठी जिल्हा शल्यचिकित्सक doctor Nagesh Lakhmawar, doctor Sarika Bade, doctor Archana Gore, doctor Chandrashekhar Bhalerao, doctor Deepali Bonde आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
आधुनिक शेती आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यामध्ये वसंतराव नाईक यांचं महत्त्वाचं योगदान असून शेती पिकली पाहिजे आणि मुले शिकली पाहिजे असा ध्यास घेऊन त्यांनी हरित क्रांती घडवून आणली, असं प्रतिपादन डॉक्टर श्रीहरी चव्हाण यांनी केलंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर रेणुकादास बोनर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख वक्ते म्हणून श्रीहरी चव्हाण, डॉक्टर विजय सोन्नार, बालाजी शिंदे यांची उपस्थिती होती. डॉक्टर्स डेचं औचित्य साधून लायन्स क्लब परभणी प्रिन्सच्या माध्यमातून डॉक्टर्स डे आणि CA day साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला परभणी शहरातील नामांकित अशा डॉक्टरांची उपस्थिती होती. जे परभणी शहरातील सर्वसामान्य जनतेला विविध माध्यमातून सेवा देतात, त्याचप्रमाणे लायन्स परिवाराच्या माध्यमातून सुद्धा सेवा देण्याचं काम ते करत असतात. यावेळी doctor Shrikant Maniyar, doctor Suryakant Deshmukh, doctor Sanjay Jogar, doctor Pravin Dhadwe, doctor Mahendra Sharma, doctor Sopan Gule, doctor Anil Kamble, doctor Sandeep Chavan, doctor Muralidhar Sangle, doctor Suhas Khote, doctor Suraj Hazare, doctor Sandeep Karle, doctor Vijaysai Shelke यांचा समाजाच्या आरोग्य आणि कल्याणासाठी त्यांच्या समर्पित सेवा आणि अमूल्य योगदानाबद्दल सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यासोबतच CA day देखील साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं शहरातील नामांकित CA Shyam Dhoot, CA Mutahir Khan, Rajkumar Bhamre यांचाही सन्मान करण्यात आला.
गंगाखेड येथील समर्थ फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी लायन्स क्लब गंगाखेड गोल्ड सिटीतर्फे विविध उपक्रम घेण्यात आले. सर्वप्रथम हरित क्रांतीचे प्रणेते तथा महाराष्ट्राचे शिल्पकार दिवंगत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून त्यांची जयंती साजरी करण्यात आली. तसंच Doctors Day, Chartered Accountant Day व फार्मर डे निमित्त शहरातील नामांकित तज्ज्ञ डॉक्टर, चार्टर्ड अकाउंटंट व प्रगतिशील शेतकरी यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने Doctor Kishan Garole, Doctor Yogesh Mallurwar, Doctor Dhananjay Deshmukh, Doctor Mahesh Shinde, Doctor Ritesh Wattamwar, Balasaheb Yadav, Anant Kale, Nagesh Kerkar, Shankar Chaudhari, Dnyaneshwar Gundale यांचा गोविंद भंडारी, पुरुषोत्तम भंडारी, प्रसाद फरकणकर आदींचा सन्मान करण्यात आला आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.